दडपून केलेला सर्वे आहे, त्यात निम्मी नावं नाहीये आणि माप सगळी चुकीची आहे. आता बघा, आता खरी पोटतिडकी आमची इथून सुरुवात तुमची आणि माझी. जो सर्वेक्षण घरपट्टीच्या प्रसंगाला अनुसरून झाला, तुम्हाला सांगतो मी, ती यादी वाचल्यानंतर मला खतखतायला लागलं. 70 स्क्वेअर फीटाचं घर, 90 स्क्वेअर फीटाचं घर, 100 स्क्वेअर फीटाचं घर, 100 स्क्वेअर फीटाचं घर. आता 1500 स्क्वेअर फीट शासन द्यायला तुम्हाला तयार असताना जर तुमचं घर 100 फुटाचं ग्रामपंचायतीने दाखवलं असेल, 70 फुटाचं दाखवलं असेल, तर आपण जिंकलो की हरलो हे तुम्ही मला सांगा. अत्यंत वाईट प्रश्न. मी त्या यादी, ती यादी आहे, ती यादी व्हायरल तुमची केली जाईल. 100 स्क्वेअर फीटामध्ये म्हशीचा गोठा नसतो, कुत्र्याचं घर 70 स्क्वेअर फीटाचं नसतं.